ऐसा हा लौकिक कदा राखवेना पतितपावना देवराया. संसार करिता म्हणती हा दोष टाकिता आळस पोटपोसी. आचार करिता म्हणती हा पसारा न करिता नरा नंदिताती. संतसंगा करिता म्हणती हा उपदेश येरा अभग्यास ज्ञान नाही. धन नाही त्यासी ठाकियचा करंटा समर्थासी ताटा करिताती. बहु बोल जातो म्हणती हा वाचाळ न बोलता सकळ म्हणती गर्व. भेटीसी नवजात म्हणती हा निष्ठुर येत जात घर बुडविले. लग्न करून जाता म्हणती हा मातला न करिता झाला नपुंसक. निपुत्रिकी म्हणती पहा हा चांडाळ पातकाचे मूळ पोरवडा. लोक जैसा लोक धरिती धरवेना अभक्त जिरेना संतसंग. तुका म्हणे आता ऐकावे वचन त्याजुनिय जन भक्ती करा.